शेतकरी बांधवांनो, सर्वांना नमस्कार. आज 27 जानेवारी 2025च्या सविस्तर बातम्या. शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सर्वाधिक मोठे निर्णय. फळाफुलांच्या मूल्यवर्धनासाठी जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान वापरा, पणन मंत्री रावल. मॅग्नेट आढावा बैठकीत घेतला मोठा निर्णय. खानदेशात पपई लागवड वाढणार, 8 ते 8,500 हेक्टरपर्यंत क्षेत्र पोहोचण्याची शक्यता. शेतकरी वळतायत पपई क्षेत्राकडे, म्हणून मिळतोय जास्त पैसा. आंब्याला यंदा अधिक मोहर, पोषक वातावरणामुळे उत्पादन चांगले राहण्याचा अंदाज. शेतकऱ्यांसाठी यावर्षी आंब्यालाही भाव मिळणार. भेंडी 1000 ते 7500 रुपये. भेंडीला भाव चांगला मिळत असल्याने शेतकरी आनंदित. आगामी काळात देखील शेतकरी प्रसंगी रक्त सांडू, पण शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही, शेतकऱ्यांचा पवित्रा. महामार्ग रद्द करण्यासाठी कोल्हापूर हिंगोलीत आंदोलन. साखर कारखान्यांना उत्पन्न वाढीच्या प्रकल्पांसाठी पाठबळ, अमित शहा. महाराष्ट्रामध्ये साखर कारखान्यांना सर्वतोपरी मदत करणार, अमित शहांचे उत्तर. महाराष्ट्रात 7 लाख लोकांनी मोबाईल नंबर केला बंद. ट्रायच्या आकडेवारीतून धक्कादायक माहिती आली समोर. महाराष्ट्रात का होत आहेत मोबाईल बंद, यावरती होणार चौकशी. श्री तुळजाभवानी चरणी 21 लाखांचे सुवर्णहार अर्पण, 27 तोळ्यांच्या दागिन्यांची देणगी. पुणे जिल्ह्यातील भाविकाने केली मदत तुळजाभवानी मंदिराला. राज्यभरातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात आता मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष. मुख्यमंत्री फडणवीसांचा पुढाकार. वैद्यकीय मदतीसाठी स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली. कक्षाचे कामकाज होणार सुलभ. पक्षातील फुटीरतावाद्यांना योग्य वेळी जागा दाखवणार, उद्धव ठाकरे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा इशारा. आगामी काळामध्ये शिवसेना अनेक बलाढ्य करणार, उद्धव ठाकरे. शेतकरी कर्जमाफीसह सर्व आश्वासने महायुती पूर्ण करेल, आनंद परांजपे. आगामी काळामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय मार्गी लागणार अशी शक्यता. छावा प्रदर्शित करण्यापूर्वी इतिहासकारांशी चर्चा करा, माजी खासदार संभाजी राजे छत्रपती यांची मागणी. महाराष्ट्रात छावा होतोय प्रदर्शित 14 फेब्रुवारीला.
प्रवास महागला, ST रिक्षा टॅक्सी भाडेवाढीने खिशाला कात्री. अखेर 1 फेब्रुवारीपासून महाराष्ट्रात भाडेवाढ सुरू. प्रचंड संताप व्यक्त होतोय प्रवाशांकडून. विजेचे दर 23 टक्क्यांपर्यंत कमी करणार मुख्यमंत्री फडणवीसांमुळे शेतकऱ्यांसह सर्व वीज ग्राहकांना होणार याचा दुप्पट फायदा. महाराष्ट्रात शेतकरी आनंदित होणार. पैसा जातोय कुठे? महत्वाच्या प्रकल्पाबाबत महाराष्ट्र सरकारची भूमिका निर्लज्जपणाची. सांडपाणी आणि कचरा व्यवस्थापनावरून सर्वोच्च न्यायालयाने अखेर सरकारला फटकारले. च्या राज्यात दर 2 महिन्यात 4000वरती लेखी बेपत्ता. हायकोर्टाने व्यक्त केली चिंता. उपाययोजनांबाबत खुलासा करा, महायुती सरकारला आदेश. मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष होणार पेपरलेस. वैद्यकीय मदतीसाठी मंत्रालयात येण्याची गरज राहणार नाही. कक्षप्रमुख रामेश्वर नाईक यांची सर्वात मोठी स्पष्टोक्ती. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतकऱ्यांविषयीच्या घडामोडी. भेटूया पुन्हा संध्याकाळी नवीन बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.